आज मस्तपैकी मसाले भात, भाकरी, कांदा, लिंबू आणि चिकनचं सुक्कं आणि चिकनचा रस्सा असा आज झणझणीत बेत बनवलेला आहे. तर हेच चिकनचं रस्सा आणि चिकनचं सुक्कं हे आज आपण एकाच मसाल्यापासून बनवणार आहोत. तर तुम्ही पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी चिकनचा रस्सा आणि चिकनचं सुक्कं कसं करायचं ते यामध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि जर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग इथं एक किलो चिकन स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, चवीनुसार थोडं एक चमचाभर मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर साधारण इथं मी एक दीड चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेणार आहे आणि त्यानंतर एक दोन तीन चमचे तेल घालून घ्यायचं आणि आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आलं लसूण हळद मीठ सगळीकडे असं लागलं पाहिजे, त्यामुळे एक दोन मिनिट याला छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर याला एक दहा ते पंधरा मिनिट असंच ठेवून द्यायचं. एक दहा ते पंधरा मिनिट होत आलेले आहेत आणि आता आपण हे चिकन शिजण्यासाठी ठेवणार आहे. त्यासाठी भांड्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाले की यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि एक दोन तमालपत्राची पाने घालून घेतलेले आहेत. आता त्यानंतर हा कांदा आपल्याला थोडा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण पै सुरुवातीला हे चिकन शिजवून घेणार आहे आणि त्यानंतरच या हे आपण बनवणार आहोत. आता कांदा भाजत आले की यामध्ये एक टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि तो देखील एक दोन मिनिट चांगला शिजवून घ्यायचा. आता टोमॅटो थोडा शिजत आला ना, आता हे आपण जे चिकनला हळद मीठ आलं लसूण जे लावलेलं होतं हे चिकन यामध्ये घालून घ्यायचं. आता गॅस पूर्णपणे लो करायचा आणि लो गॅसवर हे चिकन या तेलामध्ये एक दोन ते तीन मिनिट असंच यामध्ये परतून घ्यायचं, जेणेकरून काय होईल की मिठामुळे या चिकनलाच आपोआप पाणी सुटायला लागेल. त्यामुळे एक दोन ते तीन मिनिट असंच हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावर झाकण लावायचं आणि एक पाच मिनिट असंच ठेवून द्यायचं. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय की या चिकनला अगदी असं म्हणजे अंगचंच चिकनचं पाणी सुटलेलं आहे आणि पुन्हा याला छान असं मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण चिकन शिजण्यासाठी पाणी घालून घेणार आहोत. आता पाणी थंड इथं वापरायचं नाही, पाणी गरम घालून घ्यायचं म्हणजे चि चिकन लवकर शिजतं. आता पाणी घातल्यानंतर आता गॅस मिडियम करायचा आणि चिकन आपण एक पंधरा ते वीस मिनिट शिजवून घेऊया. आता हे चिकन शिजेपर्यंत आता आपण इकडं चिकनचा मसाला करून घेऊया. त्यासाठी इथे मी तीळ, जिरे, धने आणि काही खडा मसाला घेतलेला आहे. आता तुम्हाला जेवढी ग्रेव्ही आहे हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाला थोडा कमी जास्त करू शकता. आता हा सगळा मसाला आपण एका कढईमध्ये घालून आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. एक लो गॅसवर एक दोन ते तीन मिनिट हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे.
जवळजवळ एक दोन ते तीन मिनिट होत आली की आपण हा मसाला साईडला काढून घेणार आहोत. एका ताटामध्ये हा मसाला बाजूला काढून घ्यायचा. जर इथंपर्यंत तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलवर जर नवीन पण असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. आता हा मसाला बाजूला काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये मी पुन्हा सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडासा लसूण आणि थोडं आलं घालून घ्यायचं आणि हे देखील आपण एक छान असं दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचं आहे. जरा खोबऱ्याचा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. आता खोबरं लवकर भाजावं म्हणून एक दोन चमचे यामध्ये तेल घालून घ्यायचं, म्हणजे पटकन खोबरं भाजतं आणि त्यानंतर हे खोबरं भाजून घ्यायचं. आता खोबरं देखील ब्राऊन होत आलं की आपण याला बाजूला काढून घ्यायचं आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आणि थंड केल्यानंतर जो आपला कोरडा मसाला होता तो कोरडा मसाला आणि हे खोबरं एकत्र पाणी घालून घ्यायचं आणि याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. थोडीशी वाटताना कोथिंबीर देखील घालायची आणि अशा पद्धतीने याचा आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे, म्हणजे वाटण करून घ्यायचं आहे. आता इकडे जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट देखील झालेले आहेत आणि आता आपलं चिकन देखील शिजले का नाही ते बघूया. एक पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि आता आपण चिकन देखील शिजले का बघूया. तुम्ही बघू शकता की आपलं चिकन हे अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि चिकनच्या रस्स्याच्या फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी गॅसवर एक भांडं घ ठेवलेलं आहे आणि यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं. आता तेल गरम झालं की यामध्ये मी एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो घालून घ्यायचा आणि सोबतच कसुरी मेथी थोडीशी घालून घ्यायची आणि याला कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. एक दोन ते तीन मिनिट झाले आणि कांदा थोडासा भाजत आला की आता आपल्याला यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे. साधारण यामध्ये मी मोठे दोन चमचे तिखट घालून घेणार आहे. जर पोह्याचे चमचे म्हटला तर चार चमचे इथं मी तिखट वापरलेलं आहे.
तेलामध्ये जर तिखट घातलं ना तर रश्श्याला कट भरपूर येतो, म्हणून तेलामध्येच तिखट घालून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जे आता वाटण केलं होतं त्यातील थोडं वाटण आपण रश्श्यासाठी यामध्ये घालून घेणार आहे आणि पुन्हा याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनिट छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडासा आता यामध्ये मी चिकनचा मसाला घालून घेणार आहे एक चमचाभर, तो देखील या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये जे आपण चिकन शिजवलं होतं त्या चिकनचं थोडंसं एक दोन चमचे पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि याच्यावर आता झाकण लावून आपण हा मसाला एक पाच मिनिट शिजवून घ्यायचा. गॅस लो करायचा आणि लो गॅसवर झाकण ठेवून एक पाच मिनिट हा मसाला आपण शिजवून घेणार आहोत. जवळजवळ एक पाच मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय की मसाल्याला ह्या कट किती आलेला आहे, अगदी लाल भडक हा मसाला दिसायला लागलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण जे चिकन शिजवलेलं पाणी होतं ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं.
आणि जर तुम्हाला रस्सा अजून हवा असेल तर यामध्ये थोडंसं आपण गरम पाणी घालून घ्यायचं. गार पाणी अजिबात वापरायचं नाही, नाहीतर याची टेस्ट थोडीशी बदलते. गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि याला छान असं मिक्स करायचं आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. इथंपर्यंत जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच रेसिपीज तुम्हाला बघता येतील, त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण कोथिंबीर घातलेली आहे. आता रश्श्याला छान अशी उकळी येत आहे आणि उकळी रश्श्याला आल्यानंतर आपण गॅस पूर्णपणे लो करायचा आणि लो गॅसवर आपण एक दोन ते तीन मिनिट रस्सा असाच लो गॅसवर उकळायला ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकताय एक दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आता आपला हा रस्सा देखील तयार इथं झालेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे, कारण आपला इथं चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. आता रस्सा तर झालेला आहे. आता आपण चिकनचं सुक्कं करायला घेऊया. यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये मी दोन ते तीन चमचे आपण तेल घालून घेणार आहे. आता तेल गरम होत आले की यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहे. इथं मी कांदा लांब असा उभा चिरून घेतलेला आहे आणि सोबतच थोडी कसुरी मेथी घालून घ्यायची आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून कांदा हा लवकर भाजतो, म्हणून सुरुवातीलाच आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे. आता कांदा थोडासा ब्राऊन होत आला ना की आपल्याला यामध्ये तिखट घालायचं आहे. जसं आपण रश्श्यासाठी जी प्रोसेस केली ना तीच प्रोसेस सुक्यासाठी देखील करायची आहे. आता चवीनुसार यामध्ये तिखट घालून घ्यायचं आणि यालाच तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. एक मिनिटभर हे मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण जो राहिलेला मसाला शिल्लक होता तो मसाला हा सुक्यासाठी वापरणार आहे आणि पुन्हा हे आपण तेलामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहे. एक मिनिटभर याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता यामध्ये पुन्हा एक चमचाभर आपण यामध्ये चिकनचा मसाला घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. मी मसाल्याच्या त्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला छान असं मिक्स करायचं. गॅस पूर्णपणे लो करायचा आणि याला झाकण लावून एक पाच मिनिट आपण हा मसाला शिजवून घेणार आहेत. एक पाच मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय की या देखील मसाल्याच्या वरती किती कट आलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण जे शिजवलेलं चिकन होतं ते चिकन यामध्ये घालून घ्यायचं आणि हे मसाल्यामध्ये आपण पूर्णपणे छान असं मिक्स करून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मसाला सगळीकडे या चिकनला लागला पाहिजे, त्यामुळे छान असं मिक्स करून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक स्टेप म्हणजे आपण जो रस्सा बनवला होता ना तो रस्सा चमचाभर आपण यामध्ये घालणार आहोत. यामुळे या सुक्याला देखील टेस्ट छान येते, त्यामुळे एक चमचाभर रस्सा आपण असा घालून घ्यायचा आणि छान असं पुन्हा याला मिक्स करायचं. आता गॅस फुल करायचा आणि याला अशी चांगली अशी एक उकळी आणून आणायची.
आणि उकळी आल्यानंतर गॅस आपण बंद करणार आहोत. इथं आपलं चिकनचं सुक्कं देखील तयार झालेलं आहे. तर आता याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपलं झणझणीत हे चिकनचं सुक्कं इथं तयार झालेलं आहे आणि चिकनचा हा झणझणीत रस्सा देखील तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.